मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक निलेश पागदुने, शेष विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. आत्ता आपण उभे आहोत ते श्री क्षेत्र जाळीचा देव या ठिकाणी. महानुभाव पंथासाठी अतिशय महत्त्वाचं असलेलं हे ठिकाण आहे. बुलढाण्याहून जेव्हा आपण अजिंठा लेण्यांकडे जातो तेव्हा मध्ये श्री क्षेत्र जाळीचा देव आपल्याला लागतो. इथली चक्रधर स्वामींची एक लीळा सांगितली जाते किंवा त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. काय आहे ती आपण बघूयात. माझ्या मागे तुम्ही हे मंदिर बघत असाल आणि आपण आता मंदिरात जाणार आहोत आणि मंदिराच्या मागच्या बाजूला जाणार आहोत. चला तर मग आपण सध्या मंदिरात आहोत. हा मंदिराचा परिसर आहे. मुख्य मंदिर या बाजूला आहे. इथे देव जे आहेत ते विराजमान आहेत आणि अतिशय छान हा परिसर आहे. या परिसरात दर पौर्णिमेला यात्रा होते. विशेषतः फेब्रुवारी महिन्यात म्हणजे दांडी पौर्णिमेची यात्रा जी आहे ती इथली फार प्रसिद्ध यात्रा आहे, जी फेब्रुवारी महिन्यात साधारणतः येते, हनुमान जयंतीच्या आधी येणारी पौर्णिमा. आज वैशाख शुद्ध पौर्णिमा आहे. तर हा मंदिर परिसर आपण इथे बघतो. अनेक भाविक भक्त इथे येतात, नमस्कार करतात, दर्शन घेतात, विश्रांती करतात. दीक्षा घेतलेले अनेक लोक इथे जे आहेत ते तुम्हाला दिसून येतील. आणि माझ्या या बाजूला जेव्हा आपण मंदिराच्या मागच्या बाजूला सध्या आहोत, तुम्ही हे बघत असाल तर इथे तुम्हाला काही नारळ जे आहेत ते बांधलेले दिसत दिसून येतील. हे नारळ जे आहेत हे देवाला कोडं एक प्रकारे जे आहेत ते लावलेले आहेत, वाहलेले आहेत. म्हणजे तुम्ही जर देवाला एखादं तुमच्या मनातील इच्छा इप्सित पूर्ण व्हावं यासाठी जर कोडं घातलं असेल तर ते पूर्ण झाल्यानंतर इथे आणून तो नारळ जो आहे ते देवाला देण्याची पद्धत आहे. आपण मंदिराच्या मागच्या बाजूला या येऊयात. म्हणजे त्या काळी हे ज्या चक्रधर स्वामींचं जे शतक होतं तर त्या काळात हे संपूर्ण घनदाट असलेलं अरण्य, हे एक प्रकारचं जंगल होतं आणि इथे करवंदाची दाट जी आहे ती जाळी होती. करवंद ची जाळी जी आहे ती ते तिथे आपण त्या वृक्षाकडे जाणार आहे, ज्या वृक्षाच्या खाली स्वामी इथे विश्रांतीसाठी बसले होते. खाली जेव्हा या प्रवेशद्वारातून आपण जातो, सर्वज्ञ प्रवेशद्वारातून, तर एक सावळत बारा नावाचं गाव आहे. ते आपल्या मोबाईलच्या मर्यादेमुळे आपल्याला झूम करून फार तर दाखवता येणार नाही. तिथे वेगवेगळी बारा मंदिर आहेत, सावळत बारा असं हे गाव. तर त्या गावावरून स्वामी जे आहेत ते इथे आले आणि काही काळ विश्रांती केली असं सांगितलं जातं. अतिशय रमणीय हा परिसर आहे. आपण बघतो आहोत खाली की तुम्हाला शेत, त्यानंतर तळ आणि खाली तिकडे झूम करून जर दाखवता येत असेल तर ते एक गाव आहे सावळद बारा नावाचं, ज्या गावात स्वामी काही काळ मुक्कामी होते आणि तिकडून स्वामी जे आहे ते इथे आले होते. मागे आपण प्रवेशद्वार बघतो आहोत. तर स्वामी इथे काही काळ विश्रांतीसाठी थांबले होते हे आपण सांगितलेलंच आहे. त्याचबरोबर एक लीळा इथे दुसरी आणखी सांगितली जाते की स्वामी इथे विश्रांतीसाठी बसलेले असताना काय पाच दहा मिनिटं बसले असतील, कारण ते सतत भ्रमंती करत असत. तर दोन वाघांची छोटी पिल्ले ही स्वामींच्या जवळ आली, ती त्यांनी शांत केली, आपल्या मांडीवर घेतली आणि शिवाय वाघीण जी आहे ती त्यांच्याजवळ आली. तिला असं वाटलं की स्वामी आपल्या स्वामींनी आपल्या पिलां स्वामी काही हानी पोहोचवतील का, पण स्वामींच्या दर्शनाने ती सुद्धा अतिशय शांत झाली आणि हळूहळू स्वामींच्या मागे चालायला लागली. तुम्ही इथे बघत असाल खाली मुलं दंडवत घालत आहेत. महानुभाव पंथात विशिष्ट पद्धतीचा दंडवत जो आहे तो घातला जातो, त्याला दंडवत प्रणाम असं म्हटलं जातं. हा मुलगा जो आहे तो दंडवत घालताना आपल्याला इथे दिसून येईल. आपण जाऊया मुख्य मंदिराच्या परिसरात. मित्रो, हीच ती जाळी आहे जी सांगितली जाते की मुख्य मंदिराच्या तिथे आधी होती किंवा त्याचाच हा अंश किंवा पुढची पिढी आहे त्या जाळीची की ज्याखाली स्वामी बसले होते. मंदिर तिथे बांधल्यामुळे ती जी आहे ती मंदिर परिसरात या बाजूला इथे शिफ्ट करण्यात आलेली आहे. अतिशय रमणीय हा असा परिसर आहे आणि इथे दूर दूरून केवळ महाराष्ट्रातूनच नाही तर पंजाब, हरियाणा आणि भारतभरातून जे आहे ते भाविक इथे येतात, नमस्कारासाठी येतात, दर्शनासाठी येतात आणि आपलं इप्सित जे असेल ते साध्य झाल्यानंतर इथे दर्शनासाठी येतात. आपणही नक्की जाळीच्या देवाला भेट द्या. इथे मनशांती एक वेगळ्या प्रकारची माणसाला लाभते, त्याचा अनुभूती त्याची अनुभूती तुम्हाला येईल. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझं शेष विशेष Refresh with Nilesh हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, त्याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. दंडवत.